मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik Lok Sabha मतदारसंघामध्ये शिवसेना भाजप महायुतीच्या उमेदवाराची डोकेदुखी वाढली. मित्रांनो, बातमीच तशी आहे. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे प्रमुख गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराजांना संपूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे. मित्रांनो, नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे आणि शिवसेने एकनाथ शिंदे गटाचे अर्थात महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान खासदार हेमंत गोडसे अशी दुरंगी लढत होणार अशी चर्चा आहे. शिवसेना भाजपा महायुतीला हिंदू मते पडतील अशी त्यांच्या नेत्यांची अपेक्षा आहे. मात्र या मतदारसंघातील अपक्ष उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराज यांनी आता मतदारसंघातील विविध धार्मिक मठ, धार्मिक स्थळे आणि त्यांच्या प्रमुखांना भेटी देण्यास प्रारंभ केला आहे. दिंडोरी येथील श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवापीठाचे प्रमुख गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांची शांतिगिरी महाराजांनी भेट घेतली. या भेटीमध्ये स्वामी समर्थ सेवापीठाने शांतिगिरी महाराजांना संपूर्ण पाठिंबा जाहीर केला आहे.
एकच आहे आणि आपण आध्यात्मिक आहात, संत आहात. आपलं जीवन इतकं निर्मळ आहे की आपल्या हातामध्ये जर एखादी राजसत्ता गेली तर आपण कदाचित सगळ्याच म्हणजे पूर्ण भारताचं सोनं करू शकाल, एवढी आपल्यामध्ये ताकद आहे. त्यामुळे हा एक योग नाही तर हे परमेश्वर शक्तीनीच काहीतरी घडवून आणलेलं आहे असं आम्ही समजतो. आणि या दृष्टीने स्वामी समर्थ सेवा मार्ग असेल किंवा आपला बाबाजी सर्व परिवार असेल, हे सगळे आध्यात्मिक बंधनात बांधलेले आहेत. त्यामुळे एक चांगला माणूस आणि जो आपलं नेतृत्व करणार या सगळ्या गोष्टी आनंददायी आहेत. त्यामुळे आम्ही पण आनंदी आहोत. आपल्याला म्हणजे आदरणीय जनार्दन महाराज असतील, स्वामी असतील, आमचे परमपूज्य मोरेदादा असतील, स्वामी महाराज आहेत, दत्तप्रभू आहेत, हे सगळे आपल्या पाठीशी आहेत. आणि असं म्हणतात की एखादा संत जेव्हा एखादी गोष्ट करायला येतो तेव्हा त्याला जनता जनार्दन तर आशीर्वाद देतेच. आशीर्वाद हा शब्द याच्यासाठी की तो मायबाप असतो, प्रत्यक्ष परमेश्वर आपल्या पाठीमागे आहे एवढंच आम्ही सांगतो. आणि आमच्या परिवाराकडनं आपल्याला पूर्ण पाठिंबा आहे असंही आम्ही
आता
पक्षाने तिकीट द्यायचं आणि नाही जरी पक्ष घेतला तरी आपण समर्थ आहात.
मी जबाबदारीने एवढंच एक वाक्य सांगेल, बाबाजी फक्त नामधारी खासदार आहे, खरे तर तुम्ही खासदार राहणार आहे.
जबाबदारी, अतिशयोक्ती नाही, जबाबदारी.
स्वामी समर्थ मार्गाच्या सेवेकरांनी याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर समाविष्ट केलेला आहे. आपणा सर्वांना माहीतच आहे की नाशिक पश्चिम मतदारसंघातील आमदारांना सलग दोन टर्म अर्थात दहा वर्षे निवडून आणण्यासाठी स्वामी समर्थ सेवा मार्गाचा अर्थात अण्णासाहेब मोरे यांचा मोठा आशीर्वाद लाभत असतो. आणि याच स्वामी समर्थ आध्यात्मिक पीठाचे प्रमुख अण्णासाहेब मोरे यांनी शांतिगिरीजी महाराजांना समर्थन दिले आहे. त्यामुळे शिवसेना एकनाथ शिंदे गट, भाजपा आणि महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांची डोकेदुखी वाढली नाही तरच नवल. शिवसेना भाजपा महायुतीला अपेक्षित असलेल्या हिंदू मतांमध्ये स्वामी शांतिगिरी महाराज वाटेकरी होतात काय असा प्रश्न आपणा सर्वांना पडू शकेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर हे आपल्याला लक्षात येईल. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.